पंढरपूर तालुक्यातील आढीव गावात एक घर एक शिदोरी, एक हात माणुसकीचा, एक हात मदतीचा हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला आहे. या उपक्रमाला गावकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत असून मराठा बांधवांनी आपापल्या परीने योगदान दिले आहे. या माध्यमातून गावातील महिलांनी प्रेमाने चपाती, भाकरी, ठेचा, लोणचं, लाडू, चिवडा, बिस्किट आदी खाद्यपदार्थ तयार करून जमा केले आहेत. यामध्ये दहा हजार भाकरी, दहा हजार चपात्या, एक टन फरसाणा, पाण्याच्या बाटल्या अशा जवळपास दोन गाड्या भरून हे खाद्यपदार्थ जमा झाले आहेत. हे सर्व साहित्य मुंबईत उपोषणाला बसलेल्या मराठा बांधवांसाठी रवाना करण्यात आले आहे. उपोषण सुरू असेपर्यंत आढीव गावातून सातत्याने खाद्यपदार्थ पाठवण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केलेला पाहायला मिळतोय. बोला.
मी शंकर बलभीम चव्हाण, आढीव व समस्त ग्रामस्थ, आम्ही एकोणतीस तारखेला मुंबईला गेलो होतो. तिथली असणारी आझाद मैदानावरील परिस्थिती, आमची पिण्याच्या पाण्याची, नाश्त्याची किंवा हॉटेल सर्व बंद असल्यामुळं पानटपरीसुद्धा उघडी नव्हती. ती आमची झालेली गैरसोय आणि चोवीस तास पडणारा पाऊस, तिथं असणारा चिखल, तिथली दयनीय अवस्था पाहून त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी गावाकडे परत आलो आणि एक गाव एक एक घर एक शिदोरी आणि एक हात माणुसकीचा एक हात मदतीचा हा उपक्रम आमच्या आढीव गावातून त्या ठिकाणी आम्ही राबवला. संपूर्ण गावातून शिदोरी, त्या ठिकाणी चिवडा, फरसाण, पाणी बॉटल, बिस्किट पुडं, सर्व साहित्य, लोणचं, चटणी हे सगळं साहित्य आडवातून त्या आढीव गावातून एवढं मोठ्या प्रमाणात जमा झालेलं आहे. पाणी बाक्स सहित की दोन गाड्या भरतील एवढं साहित्य त्या ठिकाणी जमा झालेलं आहे आणि ही मुंबईला आम्ही पाठवतोय. आणि जेवढे दिवस जरांगे पाटील तिथं आरक्षण मिळेपर्यंत आंदोलन करणार आहेत तिथपर्यंत आम्ही दररोज ही पाठवण्याची व्यवस्था आढीव ग्रामस्थांच्या वतीनं करण्या, जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आम्ही ठाम निर्धार केलेला आहे की आपण त्या ठिकाणी साहित्य पाठवायचं आणि मनोज जरांगे पाटील व सर्वांसाठी जे आरक्षण आहे मिळेपर्यंत आमचा हा लढा आढीव ग्रामस्थांचा चालू राहणार आहे. धन्यवाद.